का हा आता?
नाही, इथं थोडासा खाली उतर आहे, मग असा आडवा आडवा हा किल्ला आहे, हा गड आहे
हा हा वरती.
गड गड इथून किती आहे लांब किल्ला?
शिवाजी महाराज. हा समोरच हा गडच की याचा.
हा का?
हा
जास्त किल्ला तो.
अच्छा. मग आता तुमचं इथून इकडे गावाकडे जायला हे रस्ता
फारच.
अ, अवघड आहे जरा.
हम्म.
इथनं आपण ते मध्ये ते हे लागले तिथं भीमाशंकरला एक रस्ता जातो एक इकडं, मग इथनं भीमाशंकर
हम्म. मी ते भीमा भीमाशंकरचा जो रस्ता आला ना असा तिकडे लावलेले आहे पाठी छोटी,
हा
बरोबर. हा,
ते थोरंजा बिलोरून आला, मी असा वरतून आलो त्या रस्त्याने आलो.
हा तुम्ही भीमाशंकरच्या रस्त्याने आले.
इथनं किती किलोमीटर असेल, म्हणजे किती अंतरावर असेल ते भीमाशंकर?
भीमाशंकर लय अंतर, लय
बरं,
चालत जायचं म्हणलं तर भरपूर.
लय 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 ते
हा
एक दिवस तर
एक दिवसात नाही जात पोलीस.
तो मोठा ट्रेक आहे बाळा.
मोठा ट्रॅक आहे म्हणजे
तेच म्हणलं
तुम्हाला इकडनं ना कुठं ते सावळा म्हणून गाव आहे, तिकडे जावं लागेल, तिकडे वस्ती करावं लागेल
हा
तिथं मुक्काम, मग त्याच्यानंतर
आणि मग तिथून मग परत ते वांदर खिंडीतून पलीकडे जायचं.
मग आता मुक्कामाला इथं त्या गावातच जावं लागतंय.
हा कुठल्या
म्हणजे सावण्याच्या इथं रात्रीच्याला जर म्हणजे कोणी राहिलं बिलं तर म्हणजे अटॅकच झाला मग नाही का?
काय प्रॉब्लेम नाही, काय नाही चार दोन
इथे वरती राहिलं पण आहे इथं.
नाही, प्रत्येक किल्ल्यावर आहे ना, प्रत्येक गडांवर ते हे असतंच एक
हम्म.
आणि इथे ना ते देवीचे सगळं हे ना भांडी बिंडी तुम्ही स्वयंपाक वगैरे सगळं करू शकता.
सगळं करू शकतो.
होय.
सगळं सगळं
हा भांडी आता तरी ती आता स्टीलची भांडी आहेत, पूर्वी तांब्या पितळेची भांडी
अरे वा. मग आपण बघू मग तिथं.
तांब्या बिंब्याचे हो.
होती.
हो.
पण ती सगळी लोकांनी काय पर्यटक लोक आले समजा ठाकूर कातोडी त्या
गायब. हा, हे एक
हा.
समाजाचे लोक
ते
असं हे
तांब्या पितळ्याचे विकलं गेलं तर चार रुपये भेटतील आपल्याला.
तेच होतं की हे असे हो
तिथली भांडी ऑटोमॅटिक निघायची भांडी,
लोक
और
जशी माणसं येतील ना तशी भांडी त्या पाण्याच्या ते कुंड आहेत,
ते पाण्याच्या खाली भांडी होती.
हो हो.
त्या कुंडांच्या तुम्ही भांडी ऑटोमॅटिक निघायची.
जे
देवालाही असं कळत होतं की या माणसांना काय भांडं पाहिजे,
हे आहे, हे म्हणजे जे
किती भांडे आवश्यक आहेत.
किती आवश्यक.
श्रद्धा आहे ते खरं आहे, जे माणसाच्या मनात जे काय मान्य केलं ते आहे.
हा, मग एवढं लांब एवढ्या डोंगरातून जवळजवळ तीन तास चालत चालतंय.
आता एक महिना महिना पण झाला, एक आठ दहा दिवसापूर्वी मागच्या रविवारी कधी एक माणूस पडून मेला.
हा हा.
तर उद्या रविवारीला आठ दिवस, तो त्याच्या घरी काहीतरी प्रॉब्लेम असेल, म्हणजे बाईला अडचण असेल किंवा एखादी डिलिव्हरी झालेली बाई असेल,
अर हो.
हा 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 नाही, म्हणजे जे देवस्थान आहे ते जागृत देवस्थान आहे असं म्हण म्हणता येईल त्यामध्ये.
तर तो अशा जागो जागो.
नाही का, एवढं हे निघतं एवढं हे
आता ऍक्च्युली काय माहिती का, हे बाहेरचे जे लोक येतात ना यांना त्याचा काय शुभाशुभ वाटत नाही, पण स्थानिक लोकांना त्याचा त्रास आहे.
काहीच नाही. हम्म.
हा
स्थानिक लोकांना आता ते देव इथं देव आहे बहिरी आहे, तिकडे गारुबाई आहे, म्हणजे महालक्ष्मींनी तिकडे वेणगावमध्ये अवतार घेतला, तिथून निघाल्यानंतर इकडे गारुबाई
बरोबर.
इकडे आले
झाली, तिथून निघाल्यानंतर पुढे एकवीरा झाली, म्हणजे असे
हम्म.
ते पुढे हो पुढे पुढे अवतार घेत गेले.
देवींनी अवतार घेत गेले, रूप घेत गेली. ते ते गारुबाईचं मंदिर आहे ना, तिथं कसली पण तुम्ही पन्नास हजाराची आणा तर पाच लाखाची आणा तर कोटी रुपयाची साडी आणून त्या देवीला वा, ती बाई माणूस तिथलं कोण घालू शकत नाही, ती गंगेतच सोडून द्यायची, अशी परिस्थिती, वापरून देत नाही.
हा. हो.
बरोबर.
फक्त तुमचा ब्लाऊज पीस आहे ना तेवढंच तो ब्लाऊज पीस बाई शिवून घालू शकते. म्हणजे माझ्या मामाचं गाव आहे म्हणून मला माहिती, माझ्या आईचं
नाही
बरोबर बरोबर.
माहेर आहे.
आता आमचे गाव ग्रामदेवता आहे काळूबाईचे, तिथे पण सेम असे त्या साड्या जे करतात ते पाण्यातच सोडतात
हा हा हा.
हा
ऍक्च्युली. कारण एक आमच्या इकडे असेच किस्सा झालेला, लहान छोटी मुलगी होती.
बसा, आपण थोड्या वेळ बोलत बसू.
तिने तिथले उचलले आणि ते असे, आता लहान मुलाला काय माहिती नाही ना, आणि तिथून ते ते कसं तिचे वेश असते, ते वेशीच्या बाहेर गेली तर तिचे हातपाय वगैरे वाकडे झाले ते. मग ते परत ते नेऊन ठेवल्यानंतर ते परत व्यवस्थित झालं. ते असं आहे, म्हणजे प्रत्येक देवांचं आहे असं.
आहे आहे नाही तिथलं गारुबाईचं आहे ना ते मात्र सत्व आहे आणि बैरीचं पण आहे की तिथं म्हणजे रानातून तुम्हाला सर्प वर्प दिसेल पण दंश करणार.
हम्म, हम्म. हम्म.
हो नाही, आता एवढ्या गावातून आम्ही आलो सगळं तोडत धाड धाड धाड, किती वेळ झाला, तीन तास झालं चालतं.
काय
तिथं तुम्ही कोंडेश्वरवरून आले असेल ना?
हो,
ते
हा तिथंच गाड्या लावलं
हा
मंदिर, हा महादेवाचं
पार्किंग. हा
कोंडेश्वराच्या तिथं गाडी लावली.
मंदिर कोंडेश्वर तिथनं.
मंदिरात राहते मंदिर, कोंडेश्वर मंदिर आहे, त्या मंदिराच्या
हा हो, हा वेळ लागतो, कमी वेळ लागतो, पण आम्ही कसं आपलं फोटो काढत काढत निवांत
हा
गप्पा गोष्टी मारत.
आलो, त्यामुळे थोडस.
हा
असते असते असते.
हा, आम्ही किती नऊ साडेनऊ
काय गाड्या घेऊन आले का?
हा गाड्या लावल्या.
गाड्या गाड्या हा ते
तिथं कोंडेश्वरलाच लावलं, ते धनगराच्या घराजवळ लावले,
हो हो बरोबर. नाही नाही तिथे मंदिरच आहे ना, ते मंदिरापाशीच लावलं, तिथं घर नव्हतं कोणाचं.
मंदिराजवळ लावले नाही, खाली थोडं इकडे एक घर आहे ना,
हा ते घर आहे ते ते
हा ते त्याच्या पुढे
हा
धनगरांचं.
आम्ही आलो.
नाही, आम्ही वरती पुढे.
त्याच्या पुढे गेले ना, हे घर इथे आहे असं
हा हा,
हा बरोबर
आणि असं पुढं कोपऱ्यात
आपल्या मंदिराच्या तिथं ते हे केलेलं आहे ना त्यांनी, बस
बरोबर.
हा मंडप बिंडप
पार्किंग.
स्टॉप काय ते केलेलं आहे, मग तिथे लावून दिलं.
बरोबर.
बघा.